ठरलं तर मग या मालिकेच्या एक सप्टेंबरच्या महा एपिसोड भाग दोन मध्ये आपण पाहणार आहोत. इकडे अर्जुनला समजलेलं असतं की प्रतिमा गायब झालेली आहे, प्रतिमा घरामध्ये नाही आहे. त्यामुळे अर्जुन चैतन्याला घेऊन आता मात्र हॉस्पिटलमधून थेट प्रतिमाला शोधण्यासाठी आता सिटी हॉस्पिटल ते घर या दिशेने चाललेला असतो. रस्त्यामध्ये खूप सारे गोविंदांची गर्दी असते, त्यामुळे प्रतिमा त्याला कुठे दिसत नसते. अर्जुन आणि चैतन्य दोघं जण प्रतिमाचा फोटो घेऊन दोघं दोन बाजूला होतात आणि प्रतिमाचा शोध घेत असतात. दोघंही जण प्रतिमाचा फोटो दाखवून आपण यांना कुठे पाहिलं का, आपण यांना कुठे पाहिलं का, यांना काही बोलता येत नाहीये, या अचानकपणे गायब झाल्यात असं म्हणत प्रतिमाचा फोटो दाखवत प्रतिमाला शोधत असताना कोणतीही व्यक्ती अशी भेटत नसते की जिने प्रतिमाला पाहिलेलं असतं. मग अर्जुन खूपच पॅनिक होतो आणि इकडे तिकडे प्रतिमाला शोधत राहतो. तिकडे चैतन्य इकडे अर्जुन दोघांचे शर्थीचे प्रयत्न चालू असताना अचानकपणे अचानकपणे पाठमोरी प्रतिमा ओढणी घेऊन असलेली अर्जुनला दिसते आणि अर्जुनला जीवात जीव येतो. साधारणपणे ही प्रतिमाच आहे हे समजल्यामुळे अर्जुन पुढे पुढे जात असतो, पण या गर्दीमध्ये प्रतिमा हळूहळू पुढे सरकते आणि अर्जुनची हाक प्रतिमा आत्या प्रतिमा आत्या ही काही प्रतिमापर्यंत पोहोचतच नाही. आता मात्र अर्जुन ताबडतोब प्रतिमाला पाहतो आणि इकडे चैतन्याला आवाज देतो, चैतन्य लवकर इकडे ये, चैतन्य इकडे ये असं म्हणत चैतन्याला बोलवतो आणि बोट दाखवत तो म्हणतो त्या बघ त्या बघ प्रतिमा आत्या, चल लवकर आपल्याला प्रतिमा आत्यांच्या मागे जायला पाहिजे असं म्हणत अर्जुन आणि चैतन्य दोघं जण प्रतिमा आत्या थांबा थांबा असं म्हणत गर्दीच्या दिशेने प्रतिमाला शोधायला निघतात. या सगळ्यामध्ये प्रतिमाला घाई असते ती म्हणजे हॉस्पिटलमध्ये सायलीला भेटायला जाण्याची आणि हे दोघं जण आपला पाठलाग करतायत याची प्रतिमाला तिळमात्र कल्पनाच नसते. प्रतिमा आपली एक एक पाऊल पुढे टाकत हॉस्पिटलच्या दिशेने लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करत असताना अर्जुन चैतन्य त्यांच्या मागे मागे जात त्यांना पकडण्याचा प्रयत्न करत असतात आणि या सगळ्यामध्ये तिसऱ्या बाजूनी येणारं संकट हे महाभयानक असतं. इकडे आता हातामध्ये सुरे काठ्या लाठ्या घेत प्रतिमाला मारण्यासाठी महिपत नागराजचे गुंड तिसऱ्या दिशेने येत असतात. आता या सगळ्यामध्ये सायलीला आपल्या आईवरती खूप मोठं संकट आहे हे बेशुद्ध असताना सुद्धा जाणवत असतं आणि सायलीचे श्वास मोठे मोठे चालू होतात. सायलीची तब्येत बिघडायला सुरुवात होते. आता मात्र कल्पना हादरते. ती आता प्रतापला सांगते, तुम्ही एक काम करा, डॉक्टरांना बोलवा, डॉक्टर सायलीला चेक करतील, तिला नॉर्मल करतील, कारण काहीतरी बिनसलंय, बघा ना सायली किती मोठ्या मोठ्याने श्वास घेते आहे असं म्हणत कल्पना प्रतापला डॉक्टरांना बोलवायला सांगते. डॉक्टरांना बोलवायला प्रताप गेल्यावरती कल्पना सायलीच्या डोक्यावरती हात ठेवून तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असते.
तोपर्यंत इकडे आता प्रतिमाला शोधण्यासाठी अर्जुन चैतन्य तिच्या मागावरती येतात, पण तिकडे दहीहंडीची गर्दी असल्यामुळे, दहीहंडी फोडण्यासाठी थर लागलेले असल्यामुळे लोकांची प्रचंड गर्दी असते आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मात्र अर्जुन आणि चैतन्य यांच्या नजरेच्या टप्प्यामध्ये असलेली प्रतिमा अचानक गायब होते आणि नजरेच्या टप्प्याच्या बाहेर होते. आता कुठे शोधायचं कुठे शोधायचं अर्जुन चैतन्याला काहीच कळत नसतं, कारण एकदा नजरेच्या टप्प्यावर प्रतिमा गेली तर पुन्हा तिला शोधणं कठीण आहे. महा एवढ्या मोठ्या महाकाय गर्दीमध्ये प्रतिमाला कसं शोधायचं दोघांना काही कळतच नसतं. तोपर्यंत प्रतिमा सिटी हॉस्पिटलचा पत्ता शोधत शोधत एक एक पाऊल पुढे चालत असते आणि हे दोघं जण तिच्या मागे मागे येत असतात. अर्जुन बराच वेळ त्या गर्दीमध्ये प्रतिमाला शोधण्याचा प्रयत्न करतो, पण प्रतिमा काही दिसत नाही. फायनली अर्जुन निर्णय घेतो की जर का प्रतिमा त्यांना मला शोधायचं असेल तर आणि तर मला फक्त ह्या दहीहंडीचा आधार घेतला पाहिजे. तोपर्यंत दहीहंडी फोडण्यासाठी एकावरती एक एकावरती एक थर लागलेले असतात. अर्जुन विचार करतो या थराच्या सगळ्या टॉपला मी गेलो दहीहंडी फोडण्याच्या ठिकाणी तर तिकडून मला प्रतिमा आत्या या गर्दीमध्ये सुद्धा दिसतील, कारण इथून मला प्रतिमा आत्या दिसत नाही पण उंचावरून नक्कीच दिसतील असं म्हणत अर्जुन आता तिकडे उभ्या असलेल्या दहीहंडीच्या एकदम वरच्या टोकाला जाण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत प्रतिमा आता गर्दीतून वाट काढत काढत हॉस्पिटलच्या दिशेने चाललेली असते आणि नेमकी महिपतच्या गुंडांना ती दिसते. महिपतचे गुंड तिला शोधतच असतात, पण या गर्दीमध्ये प्रतिमा दिसल्यावर त्यांना खूपच आनंद होतो. प्रतिमाला मारण्यासाठी ते तिचा पाठलाग करायला लागतात. तोपर्यंत अर्जुन आणि चैतन्य म्हणजेच अर्जुन हा वरच्या टोकाला चढायला निघतो, जेणेकरून प्रतिमा उंचावरून दिसेल आणि कुठे आहे ते एक्झॅक्ट समजेल. आणि म्हणून तो आता दहीहंडी फोडण्यासाठी एकदम वरच्या टोकाला चढत असतो. इकडे सायलीची कंडिशन वेळ वेळ जाईल तशी ती क्रिटिकल होत असते. तिच्या डोक्यामध्ये आपली आई कुठे गेली असेल, तिच्यावर कोणतं संकट आलं नसेल ना, याशिवाय दुसरे कोणते विचारच नसतात. तोपर्यंत आता मात्र स्वतःहून गुंडांच्या तावडीत अडकायला प्रतिमा थोड्याशा सुनसान ठिकाणी येते. सुनसान ठिकाणी प्रतिमाला गाठल्यावरती गुंड धावत पळत मागून येतात आणि तिच्यावरती जोर जबरदस्ती करायला लागतात. हातामध्ये चाकू, काठ्या, लाठ्या सगळं घेऊन प्रतिमाला धमकवण्याचा प्रयत्न करत असतात. आता या सगळ्यामध्ये प्रतिमाला परिस्थितीचं गांभीर्य कळतं की या सगळ्यामध्ये आपण खूप मोठ्या संकटात अडकलोय हे प्रतिमाला समजतं आणि त्या गुंडांना बाजूला करण्याचा ती प्रयत्न करत असते. पण गुंडांची ताकद ही तिच्यापुढे खूप भारी पडते आणि प्रतिमाचा विरोध मात्र एवढसा तुटपुंजा पडत असतो. प्रतिमा त्यांच्या तावडीतून सुटण्यासाठी विरोध करत असते, पण गुंड आक्रमक रीतीने तिच्या दिशेने पुढे पुढे येत असतात. हातामध्ये चाकू घेऊन तिला मारण्यासाठी एक एक पाऊल पुढे टाकतात.
तोपर्यंत इकडे आता डॉक्टरांना प्रतापने बोलावून आणलेलं असतं. डॉक्टर सायलीला चेक करतात. त्याच वेळेला इकडे आता प्रताप म्हणतो, काय झालं डॉक्टर, लवकरात लवकर सायली बरी होईल ना? यावरती डॉक्टर म्हणतात, मी तुम्हाला खोट्या होप्स देऊ शकत नाहीये, त्यांची तब्येत दिवसेंदिवस क्रिटिकल होत चाललेली आहे. मला समजत नाहीये की नक्की असं काय घडतंय ते. डॉक्टरांना सुद्धा आता सायलीला नक्की इंजुरी कुठे झाले, तिला इंटरनल इंजुरी कुठे झाले हे काही कळत नसतं आणि त्यामुळे डॉक्टर पॅनिक असतात आणि डॉक्टरांच्या या मेसेजमुळे कल्पना आणि प्रताप हादरतात. ते सायलीच्या उशाशी बसून सायलीला लवकरात लवकर शुद्धीवरती ये असा मेसेज देत असतात. तोपर्यंत आता मात्र अर्जुन म्हणतो, चैतन्य, माझ्याकडे फक्त आणि फक्त एकच पर्याय आहे. या गर्दीमधून मला प्रतिमा त्या कुठे आहे ते दिसलं नाही तर मी दहीहंडीच्या वरती चढतो, कदाचित तेवढ्या उंचावरून मला प्रतिमा त्या नक्की कुठे आहेत ते कळेल. असं चैतन्याला बोलत त्या गोविंदांना रिक्वेस्ट करत मला वरती चढू द्याल का असं म्हणत अर्जुन आता त्या गोविंदांच्या पाठीवरती एक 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 पाय टाकत अगदी टॉपच्या थराला येऊन दहीहंडी फोडणाऱ्या त्या ठिकाणी एकदम वरती येतो. तोपर्यंत गुंड प्रतिमाच्या ठिकाणी येतात आणि तिला चाकू देऊन मारण्याचा प्रयत्न करतात. प्रतिमाचा हात पकडतात. प्रतिमा आपला हात सोडवण्याचा प्रयत्न करून त्यांच्या तावडीतून पळण्याचा प्रयत्न करत असतानाच अर्जुन टॉपला जाऊन पोहोचलेला असतो. दहीहंडीला आता मात्र वरती हात धरून अर्जुन इकडे तिकडे प्रतिमाला शोधत असतो आणि अचानकपणे अर्जुनच्या नजरेच्या टप्प्यामध्ये प्रतिमा येते. पण नुसती प्रतिमा नजरेच्या टप्प्यात येत नाही तर प्रतिमावरील संकट सुद्धा त्याच्या समोर येतं. चारी बाजूंनी घेरलेली प्रतिमा आत्या, गुंडांनी घेरलेली प्रतिमा आत्या आणि शस्त्रधारी असलेले गुंड प्रतिमावरती करणारा हल्ला हे अर्जुनला वरून दिसायला लागतं. तोपर्यंत इकडे आता डॉक्टर येतात, सायलीला चेक करतात. सायलीची हार्टबीट काही नॉर्मल होण्याची चिन्ह दिसत नसतात. जेव्हापासून प्रतिमा गायब झाले कळले तिथपासून सायलीची तब्येत क्रिटिकल झालेली असते. डॉक्टरांना अचानकपणे हा बदल का झालाय याची काही कल्पनाच येत नसते. तोपर्यंत अर्जुनने वरच्या थराला चढत आता गुंडांनी हल्ला केलेल्या प्रतिमाला पाहिलेलं असतं आणि आता त्याला कळतं की या सगळ्यामध्ये प्रतिमा आत्यावरती खूप मोठं संकटच आलेलं आहे. म्हणून अर्जुन टॉपच्या थरावरून प्रतिमा आत्या, प्रतिमा आत्या असं जोराने ओरडायला लागतो, जेणेकरून गुंड थोडेसे डिस्ट्रॅक्ट होतील आणि प्रतिमा आत्याला सोडून तिकडून निघून जातील. तोपर्यंत प्रतिमा सुद्धा आपला विरोध करत गुंडांना परतवण्याचा प्रयत्न करत असताना एकदम मोठ्याने अर्जुन आवाज देतो, प्रतिमा आत्या, आणि प्रतिमा आत्या अर्जुनच्या दिशेने बघते. एकटीच प्रतिमा नाही तर सगळेच गुंड अर्जुनच्या दिशेने पाहायला लागतात. अर्जुनने तोपर्यंत नारळाने दहीहंडी तर फोडलेली असते, पण प्रतिमाला आवाज देत प्रतिमा आत्या, प्रतिमा आत्या असा आवाज ऐकल्यावरती अर्जुनकडे पाहत प्रतिमा सुद्धा आपला हात हलवायला लागते आणि मला वाचव, मला वाचव अर्जुन अशा अर्थी त्याला इशारा करायला लागते.
गुंड घाबरतात. तोपर्यंत अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्यांना सोड, नाहीतर नाहीतर मात्र तुमची गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत हातामध्ये असलेला नारळ गुंडांच्या दिशेने जोरदार भरकवत अर्जुनने खूप मोठी गर्जना केलेली असते. अर्जुनच्या या गर्जनेमुळे गुंड घाबरतात आणि प्रतिमा पण त्यावेळेला आपला हात गुंडांच्या तावडीतून सोडवून घेत असते. गुंड प्रतिमाचा हात सोडायला तयार नसतात. मग अर्जुन जोरात पुन्हा किंचाळतो. मग मात्र गुंड घाबरतात की आत्ता जर का पब्लिक प्लेसला आपण काही केलं आणि या माणसाने पब्लिकला जमा केलं तर आपलं काही खरं नाही, रंगे हात पकडले जाऊ, हिचा कार्यक्रम करण्याच्या पेक्षा आपला जीव वाचवणं महत्वाचं आहे, असा विचार करत गुंड आता तिकडून पळत सुटतात. गुंड पळत सुटल्यावरती इकडे आता अर्जुन खाली उतरतो आणि चैतन्याला घेऊन तो प्रतिमाच्या जवळ येतो. प्रतिमा तू ठीक आहेस ना, प्रतिमा तू ठीक आहेस ना, तुला काही झालं नाही ना, असं म्हणत अर्जुन प्रतिमाची चौकशी करायला लागतो. प्रतिमा आता खूप घाबरलेली असते. मग अर्जुन चैतन्याला म्हणतो, तू एक काम कर बरं, पाण्याची बॉटल घेऊन ये, असं म्हणत तो चैतन्याला पाण्याची बॉटल आणण्यासाठी पाठवतो आणि प्रतिमाला एका खुर्चीवरती बसवतो. तिला पाणी प्यायला देतो आणि काय झालं प्रतिमा आत्या, तू अशी अचानकपणे एकटी घरातून बाहेर का बरं पडली होतीस? तुला घरच्यांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे ना की तू घराबाहेर एकटी पडत जाऊ नकोस म्हणून, तुला इथली माहिती नाहीये, तुझ्या जीवाला काही धोका झाला असता तर, असं म्हणत अर्जुन प्रतिमाला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि बोल ना प्रतिमा आत्या, तू का बरं बाहेर पडलीस, नक्की असं काय घडलं की ज्याच्यामुळे तुला घराबाहेर पडणं गरजेचं वाटलं, असं म्हणत अर्जुन अडून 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 प्रतिमाला विचारण्याचा प्रयत्न करत असतो, पण प्रतिमा काही स्पष्टपणे उत्तर द्यायला तयारच नसते. आणि त्यावेळेला प्रतिमा थोड्या वेळाने सांगते, सायली सायली तुझी बायको. यावरती अर्जुन म्हणतो, हा तिचं काय झालं? यावरती प्रतिमा म्हणते, सायलीची तब्येत खराब आहे असं मला समजलं, तिला सिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले मला कळलं आणि म्हणून तिला भेटण्यासाठी मी घरून निघालेली आहे. आता मात्र अर्जुनला धक्काच बसतो, म्हणजे माझा विचार काही चुकीचा नव्हता, मला वाटलंच होतं की प्रतिमात्यांचा जीव हा सायलीसाठी तुटतो आणि सायलीचा जीव हा प्रतिमात्यांसाठी तुटतो. काय नातं या दोघींमध्ये, काय बॉन्डिंग आहे या दोघीमध्ये, रक्ताच्या नात्याच्या पेक्षा भारी हे नातं कसलं आहे. प्रतिमा आता गयावया करत मला सायलीकडे नेशील का अर्जुन, मला सायलीला बघायचं आहे, एकदा मला सायलीला भेटायचं आहे, तिला डोळे भरून पाहीन, असं म्हणत प्रतिमा अर्जुनकडे गयावया करायला लागते. अर्जुन आता प्रतिमाकडे पाहतो आणि प्रतिमा त्या काहीही चिंता करू नका, इथून थेट मी तुम्हाला सायलीला भेटायला घेऊन जातो आणि तुम्ही सायलीला भेटायला चला. अर्जुन विचार करतो, या दोघींच्या मधलं इतकं स्ट्रॉंग बॉन्डिंग आहे की कदाचित कदाचित ज्या वेळेला इकडे सायलीला भेटायला प्रतिमा आत्या येईल तिच्या तब्येतीमध्ये सुधारणा पण होईल आणि प्रतिमा आत्याचं सुद्धा समाधान होईल सायलीला पाहिल्यामुळे. मग तो म्हणतो, चल प्रतिमा आत्या, तू काळजी करू नकोस, मी तुला सायलीच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. तोपर्यंत चैतन्य तिकडे येतो आणि आता अर्जुन, प्रतिमा आणि चैतन्य हे तिघही जण हॉस्पिटलमध्ये जायला निघतात.
तोपर्यंत मध्येच आता चैतन्य फोन करून प्रतापला सगळी सिच्युएशन कळवतो आणि प्रतिमा आम्हाला सापडलेली आहे, तुम्ही काळजी करू नका, तिकडे फक्त सायलीची काळजी घेण्याचं काम करा असं सांगतो. प्रतापला आता इकडे फोन झाल्यानंतर प्रताप ताबडतोब कल्पनाकडे येतो आणि कल्पना, आपली चिंता मिटलेली आहे, प्रतिमा अर्जुनला सापडलेली आहे, ती सुखरूप आहे आणि ती न सायलीला भेटायलाच निघाली होती. तुझा अंदाज अगदी परफेक्ट आहे बरं का कल्पना. आणि खरं सांगू का तर आता इकडे ती यायला निघालेली आहे, ती सिटी हॉस्पिटलमध्ये कोणत्याही वेळेला येईल. यावरती कल्पना देवी आईचे आभार मानते आणि कल्पना म्हणते, बरं झालं प्रतिमा सापडली, हा देवी आईचा एक प्रकारचा संकटच आहे. आपल्यावरती एका पाठोपाठ एक अनेक संकट वार करतात आणि त्यानंतर एक एक करत एक एक करत सगळी संकट निघून जातात. त्याप्रमाणे प्रतिमा तर सापडले, आता सायली सुद्धा बरी होईल आणि या सगळ्यामध्ये सायली सुद्धा बरी होऊन आपलं हे संकट सुद्धा टळेल. यावरती प्रताप म्हणतो, मला तर आता ही जी गोष्ट तू बोलतीयस ना ती फक्त आणि फक्त डॉक्टरांच्या तोंडूनच ऐकायची आहे. ज्या वेळेला डॉक्टर ही गोष्ट मान्य करतील ना की सायली आउट ऑफ डेंजर आहे, त्याच वेळेला मला आता बरं वाटेल. यावरती कल्पना म्हणते, तुम्ही काळजी करू नका, सायली आउट ऑफ डेंजर होईल लवकरात लवकर. असं सगळं चालू असताना इकडे आता नेमका सायलीचा मोबाईल वाजायला लागतो. सायलीचा मोबाईल वाजत असताना प्रताप म्हणतो, काय ग कल्पना, म्हणजे हा कोणाचा मोबाईल? यावरती कल्पना सांगते, काही नाही, सगळं हे सामान आहे ना चैतन्यने सायलीचं दिलं होतं माझ्या हातामध्ये आणि त्याच वेळेला सायलीच्या या सामानामध्ये हा मोबाईल होता. हा मोबाईल सायलीचा आहे. सायलीच्या मोबाईलवरती कुसुमचा फोन आलेला असतो. कुसुम सायलीवरती चिडलेली असते, काय ग सायली, काय चाललंय, तुला किती कॉल केले, फोन काही उचलतच नाहीयेस, कुठे आहेस, मला माहिती आहे जन्माष्टमीच्या गडबडीत असशील, अगं पण एक तर कॉल उचलायचा. असं म्हणत आता मात्र कुसुम सायलीवरती चिडलेली असताना कल्पना म्हणते, कुसुमताई ऐका ना, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. कुसुम म्हणते, तुम्ही? यावरती कल्पना म्हणते, हो मी अर्जुनची आई बोलते. हा मोबाईल सायलीचा असला तरी सायली हा मोबाईल नाही उचलू शकत. विमल म्हणते, काय झालं, कृष्ण जन्माष्टमीच्या गडबडीत आहे का? ठीक आहे ठीक आहे, तुम्ही जन्माष्टमीचा कार्यक्रम करून घ्या, दहीहंडी फोडून घ्या, मी आपलं सहजच कॉल केला होता. यावरती कल्पना म्हणते, नाही कुसुमताई, आमच्याकडे दहीहंडीचा कार्यक्रमच नाहीये. कारण ना कारण सायलीचा छोटासा अपघात झालाय. काल रात्री पायऱ्यांवरून सायली खाली पडली, तिला इंटरनल मार लागलेला आहे आणि ती शुद्धीत नाहीये. आम्ही सगळे सिटी हॉस्पिटलमध्ये आहोत आणि या गडबडीमध्ये तुम्हाला कळवायचं राहूनच गेलं. सायलीला मार लागलाय म्हटल्यावरती विमल आता इकडे कुसुमला जबरदस्त धक्काच बसतो आणि कुसुम आता रडायला लागते. त्यावरती कल्पना म्हणते, तुम्ही अशी काळजी करू नका, तुम्ही सुद्धा इकडे या बरं. यावरती विमल आता कुसुम सांगायला लागते, हो मी तिकडे येतच आहे. असं म्हणत कुसुम फोन ठेवते आणि कुसुमला पण धक्का बसतो. सायलीला काही झालं तर कुसुमला सायलीशिवाय दुसरं ह्या जगात दुसरं कुणीच नसतं. त्यामुळे धावत पळत कुसुम सुद्धा हॉस्पिटलमध्ये यायला निघते. तोपर्यंत इकडे आता अर्जुनने प्रतिमाला चैतन्यसोबत घरी पाठवलेलं असतं आणि त्यानंतर तडक आता तो इकडे यायला निघणार, पण प्रतिमा रिक्वेस्ट करते की सिटी हॉस्पिटलला जायचं आहे म्हणून आता तो तिला सिटी हॉस्पिटलला घेऊन येत असतो. इकडे आता कल्पना आणि प्रताप हे तिघजण वाट पाहत असताना सिटी हॉस्पिटलमध्ये अर्जुन, प्रतिमा आणि चैतन्य हे तिघही जण धावत पळत येतात आणि त्यानंतर मग मात्र प्रताप म्हणतो, कल्पना अगं कुठे गेली होतीस? म्हणजे इकडे आता तो म्हणतो, अगं प्रतिमा कुठे गेली होतीस तू, नक्की काय घडलंय तुझ्या बाबतीत, प्रतिमा बोल ना. यावरती आता कल्पना म्हणते, प्रतिमा वंस असं काय करताय, कुणालाही न सांगता इकडे तुम्ही कुठे जात जाऊ नका, तुमच्या फारसं कुणी ओळखीचं नाहीये ना. यावरती प्रतिमा एकसारखी सायलीला भेटायचंय सायलीला भेटायचंय असं म्हणण्याचा घोषाच लावून ठेवते. यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा मला असं वाटतंय की हिला आपण सायलीला भेटू द्यायला पाहिजे. कल्पना म्हणते, अरे हो ना, पण डॉक्टरांनी आतमध्ये जाण्यासाठी मनाई केली ना, मग आपण आतमध्ये कसं काय जाणार? यावरती आता मात्र प्रतिमा हट्टाला पेटते, काहीही झालं तरी मला सायलीला भेटायचंय सायलीला भेटायचंय. तिचा हट्ट ती काही सोडायला तयार नसते, पण डॉक्टर आतमध्ये सोडणार नाही हे प्रतिमाला आता कल्पना समजावून सांगत असते. त्यावरती मग मात्र आता इकडे सांगत असतो अर्जुन, एक काम कर बरं मम्मा, तू न या आयसीयूच्या बाहेरच्या काचेमधून या काचेमधून तू प्रतिमा आत्याला सायलीला दाखव. असं म्हटल्यावरती ही आयडिया सगळ्यांना योग्य वाटते. मग प्रतिमाला घेऊन काचेमधून सायलीला दाखवलं जातं. सायलीकडे पाहताना प्रतिमाचे डोळे भरून येतात आणि सारखी सारखी ती रडायला लागते. तोपर्यंत तिकडे आता नर्स डॉक्टर यांची धावपळ सुरू होते आणि प्रतिमा सांगत असते, एकदा एकदा मला आत जाऊ दे. अर्जुन म्हणतो, प्रतिमा त्या आपल्याला आत जाता येणार नाही, समजून तरी घे. तोपर्यंत अश्विन बाहेर येतो आणि दादा दादा खरं सांगू का तर सायली वहिनीची तब्येत जास्त क्रिटिकल झालेली आहे. यावरती अर्जुन चिडतो आणि म्हणतो, काय बोलतोयस तू, सायली बरी होईल ना? अर्जुनला चैतन्य आणि इकडे सगळे सावरत असतात. अश्विन म्हणतो, हे बघ खोट्या होप्स मी नाही देऊ शकत. डॉक्टर सांगतात जर का सायली थोड्या वेळामध्ये शुद्धीवरती नाही आली तर आम्ही त्यांची कोणत्याही प्रकारची गॅरंटी देऊ शकत नाही. अर्जुनला धक्का बसतो, प्रतिमाला धक्का बसतो आणि आता प्रतिमा हट्टालाच पेटते की काहीही झालं तरी मला इकडे सायलीला भेटायचंच आहे. पण नर्स तिला अडवून धरते. नर्स तिला सांगायला लागते, तुम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही, इथेच थांबा. नर्स सोबत ती खूप झटापट करत असते, सगळेजण तिला सावरत असतात, पण प्रतिमा नर्सला काही आटपत नाही. काहीही करून सायलीला तिला भेटायचंच असतं, पण नर्सला ही गोष्ट तिच्या डॉ-, डॉक्टरांनी सांगितल्यामुळे करता येत नसते. पण नर्सला माहित नसतं जर का प्रतिमा आत गेली तर एका आईची आणि आता मुलीची भेट होऊन नक्कीच सायली शुद्धीवरती येईल. इकडे अश्विन सुद्धा प्रतिमाला था-, थांबवत असतो. प्रतिमा त्या असं काही करू नको, थांब थांब असं म्हणत असतानाच इकडे आता प्रतिमा कुणालाही आटपत नसते. ती सायलीला भेटण्याचा इतका हट्ट करते की नर्सला धुडकावून ती सायलीच्या रूममध्ये जाण्याचा प्रयत्न करत असते, पण नर्स सुद्धा हट्टाला पेटते. पण अखेर एका आईची जीत होते. नंतर डॉक्टर नंतर प्रतिमाला आतमध्ये जाण्याची परवानगी देतात.
प्रतिमा सायलीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि त्यानंतर सायलीला बरी हो असं सांगून तिकडून निघणार, तितक्यात सायलीला शुद्ध येते आणि सायली प्रतिमा त्या बोलण्याच्या ऐवजी आई आई असं म्हणत ती आता प्रतिमाला थांबवते. प्रतिमाला सायलीच्या तोंडून आई ऐकून प्रचंड गहिवरून येतं. आता सायलीची शुद्ध परत आलेली आहे आणि सायलीची स्मृती परत आलेली आहे. या सगळ्यामध्ये मालिका एका वेगळ्याच वळणावरती, रंजक वळणावरती आलेली आहे.